नमस्कार मित्रांनो, मी Rushikesh Chaudhari आणि आजचा ब्लॉग साठी मी आलोय मित्रांनो दोंडाईच्या मधील सारंगखेडामध्ये. तर मित्रांनो, इथली जत्रा एक फेमस आहे, ते घोड्यांसाठी फेमस आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता घोड्यांच्या जत्रामध्ये आलेलो इथं. इथं तुम्हाला दरवर्षीप्रमाणे तिथं जत्रा भरलेली असते घोड्यांची आणि भारतामध्ये खूपच फेमस आहे. आणि ते विविध प्रकारचे घोडे आहेत मित्रांनो, लाखो करोडोमध्ये इथे घोडे विकले जातात. तर आपण इथे आलेलो आज विजिटसाठी. तर चला तर आपण घोडे कोणते आणि जत्रा पण आहे मित्रांनो. ओके, तर चला तर let's go, आपण मध्ये जाऊया पहिले. चला मित्रांनो, आपण आता मध्ये जाणार आहोत आणि बघूया. इथं बाहेर आपला गेट समोर दिसतं तुम्हाला, चेतक फेस्टिवल म्हणता यांना, आपलं घोड्याचं यांना इथे नाव दिलेलं आहे मित्रांनो, चेतक फेस्टिवल. तर चला तर आज 2025 मधला आता शेवटचे दिवस राहिलेले आहेत, आपण जाणार मध्ये बघूया घोडे. चला, नाव दाखवूया नाव. मित्रांनो, मधला नजारा बघू शकता तुम्ही. चला तर मधला नजारा तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, मधला नजारा असं वाटतं की आता नवरात्र आलेले आणि जसं की गरबा वगैरे खेळतात ना, तिथं डेकोरेशन केलेलं असतं, तसं डेकोरेशन केलेलं आहे. तर खूपच छान डेकोरेशन केलेलं आहे. चला तर पुढे. इथे बी स्टॉल होता मित्रांनो, पहिले इथे बी स्टॉल आलेले, पण आता सध्याला समाप्तीवरती आलेलं आहे. तर सगळे बाकीचे गेलेले आहेत ना, म्हणजे अजून लावले नाही. रात्री पण गर्दी असते मित्रांनो इथं खूपच, रात्री पण मेळा असतो, बाजूलाच मेळा आहे, आपण तिथं बी जाणार आहोत. पहिले आपण इकडे घोड्या वगैरे बघूया. ओके, तर चला तर मित्रांनो, पहिले घोडे बघूया. बरोबर आहे मित्रांनो, इथे हे दिसतं तुम्हाला, हे इथं घोड्यांचं हे होतं, प्रदर्शन होतं इथं. प्रदर्शन म्हणजे त्यांची जी कला असते ना, ती तुम्हाला इथं दाखवली जाते. आणि इकडे स्टॉल वगैरे, आता बघूया तिकडे जाऊया शेवट, आणि तिकडे जर घोडे वगैरे दिसतील तर तुम्हाला दाखवतो मी. हे बा, इथं स्टॉल लावलेले आहे पहिले, हे लोकांचे स्टॉल वगैरे ते बा.
माल नहीं बचा, इतना माल है, आज के दिन खलास होने वाला है.
10 रुपये का? कितीला निंबू शकंजे? हे बा रे घोडे. घोडाच्या मालक कुठे गेला काय माहिती. हे बा, मग काही दिसत नाही इथं घोड्याचा. घोडा चालला वाटतं कुठेतरी घोडा. हे बा इथं घोडा, हे बा इथं. एवढेच घोडे बाकी मित्रांनो, एवढेच घोडे बाकी आता. फक्त इथं घोडा तर इथं नाचतोय वाटतं. घोडा सोडून येत आहे मित्रांनो.
पुढे पुढे घेऊन जातो त्याला. हे बाई, बाकीचे घोडे मी उठता तिच्या त्याला पंप घोडे.
अंदाज सांग मला. बार ए बार.
काय घोडे सुटले ज्यांना पुढे पडता येईल.
मी काय विचारतोय, अंदाज सांग ना मला.
हा. घोडे वाढाला 2 एक वर्ष, 2-3 वर्ष.
मग काढस काय काढ ना छोटा.
काय घोडा काढतो का?
गोडा एक गोडा एक गोळी.
चला इकडे ये बा, चालला पुढे, चालला पुढे बघून घोडे. मित्रांनो, घोड्याचे मालक गायब आहेत ना. अरे फक्त घोडा आहे बघा, चाल नको फक्त. हे बघ बागुल घोडा. बादल चाल आहे, बादल.
बरे या मोदीचे बादल.
बादल चाई गिंडा असं जोरात. चला घोडा चालला, चला त्याला घोड्याला घेऊन जातो. घोड्याचे मालक गायब झाले वाटतं. एक छोटी घोडी आहे. हा. घोड्याची प्राईस जाण्याची पण घोड्याचा मालकच नाही. घोड्याचा प्राईस जाण्याची पण घोड्याचा मालक गायब आहेत ना. आम्ही पड्याच्या मागे वाटतं इथं ना.
नाही पाणी द्यायला.
ए डॉगेश भाई, चला तिकडे जाऊ आपण, तिकडे पाहू दुसरे घोडे भाऊ. चला मित्रांनो, दुसरे घोडे पाहू आता.
याला पाणी लावली उद्या.
आईचा पाय निघाला, एक पाय निघाला म्हणजे पळाला.
बापरे, आवडो करा जरा घोडा. आणि किल्ला मागे होता रे.
भाऊ बाईक लई घोडे विकला भाई इथं.
त्याला एक पाय निघाला ना.
15 करोडचा घोडा होता, 15 करोडचा घोडा तो आणला म्हणे. इथं 10 मिनटं थांबला आणि त्याला वापस नेऊन घेऊन गेले म्हणते, असं सांगत होते एक जण. कारण की आता सध्या आपट्यावरती आली आहे आणि आपण इथे आलो तो म्हटलं जाऊ, म्हटलं बघू जत्रा वगैरे. ओके, तर चला पुढे जाऊया. ते घोडा बछडा पाहू आपण तिथं, थोडं छोटा छोटा बछडा. ये बा, इथं घोडा नेत आहे. हे इथं जत्रा भरलेली आहे बा, तो पांडा भेट तिथं.
मोठा कुवा रे.
मौत का कुआ आहे इधर बी. पण रात्री मजा असतं मित्रांनो, पण रात्री कसं आपल्याला एवढं दूर प्रवासासाठी जमत नाही यायला. इथे यावं तर मग पुढच्या वर्षी लवकर येऊ मित्रांनो, कारण की यावर्षी थोडा उशीर झाला आपल्याला. काही बात नाही, पण तुम्हाला तरी पण घोडे दाखवतो मी. किती लाखामध्ये घोडा विकला जातो ना, लाखामध्ये. काय करताय काय माहिती तिथं घोड्यासाठी. तर बरं घोडा जायचा नाही म्हणतो तिथं गाडीमध्ये बसवता येईल नाही. हे इथं घोडे बांधताय. हे घोड्याचा बछडा पा छोटासा. मित्रांनो, हे घोड्याचा बछडा पा, याच्या तोंडामध्ये अटकून गेलाय.
गेलाय पाहिजे रे, त्या अंगावर ये रे, त्यांच्या काही खरं दिसत नाही.
यांच्या भरोसा नाही, अंगावर येऊन जाईल दादा.
नजदीक जाऊ नको.
हे ले, त्याच्या पायामध्ये अटकला इथं.
हे बाय, हे खरं नाही त्या पाय निघाला तर दूध पर्यंत येईल.
पाय काढू का मग? अरे मारतंय ते, आरोडा मारताय, मला काढा म्हणे, मला काढा असं म्हणतंय ते.
त्याचे ताप पाय अटकलाय, पायामध्ये अटकलाय. काय कोळ्या करताय, आड कोळ्या करताय पाय. काय बंडी त्याचा?
नाही रे भाऊ, नाही रे, रिकामे काम नको करू साल्या.
पडे आतापासून याला सवय लावून दिली असते मित्रांनो इथे येण्याची. Sarangkheda जत्रामध्ये खूपच मोठी जत्रा भरते. बाकीचे घोडे विकले गेले. चला तर इकडे पाहूया घोड्याचं काय करताय रे बंटी. पाहत बघा तिकडे. अरे वा मित्रांनो, घोडेच घोडे. आवाज, हा घोड्याचा आवाज खूपच फुरफुर करतोय तो. अरे वा, MP मधून गाडी आले, MPचे घोडे आले मित्रांनो, आता घेऊन जाता ते. हे बघा इथं हे राजस्थानचे घोडे असेल इकडचे.
गाणं पडतोय.
पुरे गाणं आवडता आहे दादा. हे बघा इथं घोडा आहे, पूर्ण पांढरा शुभ्र घोडा आहे, याचे डोळे व्हाईट आहे. हे बघा घोडा कुठला दादा घोडा? कहाँ से है घोड़ा?
ये पंजाब पे।
पंजाब का है क्या? 10 साल आते क्या आप इधर? प्राइस बहुत होंगे. कितने प्राइस होगी इसके इधर भी?
3.5।
3.5 लाख रुपए, 1 करोड़ 3.5 लाख. अच्छा है. ये भी आपका ही ना सब? हे सगळे घोड़े बा. इस साल बोली लगी नहीं क्या फिर दादा? बोली लगी नहीं क्या इसके पे, इसके ऊपर?
अरे बोली लगती तो गाड़ी में जाते हैं क्या?
ऐसे क्या? बराबर है. इस पर बोली लगी थी 3-3.5 लाख रुपए की. अभी जा रहे हो गाड़ी में, गाडीमध्ये जातले मित्रांनो. बा हे घोडा घेऊन जाता इथं. पूर्ण पांढरा शुभ्र घोडा असता मित्रांनो. चल बंडी, बंडी कमान सुन. साडे हा बोल ना.
3-3, 3.5 लाख रुपये घोडे राहतात.
हा.
15-15 करोडचे घोडे आहेत, त्याच्यामध्ये काय फरक राहतो अंदाजे?
15-15 करोडचे घोडे असता. आता काहीतरी असेल त्यांच्यामध्ये विशिष्ट काहीतरी असतं मित्रांनो. आपल्याला काही घोड्याचं समजत नाही, पण आपण काय सांगू शकतो. आता इथं पांढरे पांढरे घोडे, इथं बा सगळे पांढरे घोडे दिसत आहे. यांच्यामध्ये काहीतरी वैशिष्ट्य असेल. यांचं काही प्रदर्शन असतं मित्रांनो, कारण की यांनी भारतामध्ये वर्ल्डमध्ये काहीतरी प्रदर्शन केलं असतं, तर त्याच्यावरती किंमत ठरते. जर त्यांनी काही वर काहीतरी रेसिंग वगैरे जर जिंकली असती तर त्याची किंमत लगेच वाढून जाते मित्रांनो घोड्यांची. तर त्याच्यावर त्याची प्राईस डिसिजन होते इथं. आणि गाड्या बघा आता पंजाबवरून आणले ते घोडे ना बाकीच्यांना. चला जरे हे बघा इथं घोडे, किती घोडे. डायरेक्ट माणूस पागल होऊन जातो डायरेक्ट घोडे बघून. इथं कोणत्या कोणत्या घोड्यांकडे जायचं का समजत नाही
घोड्याची रेसिंग लागते.
मित्रांनो. तिथं घोड्याची टेस्टिंग चालू आहे. टेस्टिंग करताय घोड्याची. हे बघा
काय ना भाव.
घोड्याची टेस्टिंग चालू आहे मित्रांनो. कोणाचा आहे घोडा? इथं प्रदर्शन असतंय या जागेवरती, या जागेवरती प्रदर्शन असतंय मित्रांनो.
यार किती घोडे इथं आणि रथाला बघताना बापना जस यांचं प्रदर्शन
एवढा टाटा का केलं एवढ्या.
ते घोड्यासाठी त्याला.
अरे हा पोऱ्या आता आपल्यासोबत होता गाडीवर रे.
कोणता?
हा पोऱ्या, ते दोन लेकरं होते आणि एक माणूस होता पाय.
हा ना, हे बघा मित्रांनो घोडे. पुढच्या वर्षी लवकर येऊ, पण व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. इथं कोणी बोली लावत नाही घोड्याची.
जळगावच्या रतन बापना ChetakFestival.
हा काय रनिंग याला काय करतोय काय माहिती, रेसिंग करतोय का काय माहिती, काय सांगतोय. कुठे घेऊन जातो? टेस्टिंग साठी घेऊन जातोय का? टेस्टिंग साठी घेऊन जातोय इकडे तर.
हो, झोपता गोडे झोपत नाही भाऊ, माहिती आहे तुला.
घोडे हा म्हणतोय घोडे झोपत नाही. घोडे ते सांगणार त्याला, सांग त्याला सांगतोय मी घोडे झोपता म्हटलं.
तर तुला सेम बरोबर आहे. टाकू नको रे, जाऊ थांब.
उभा उभा काय इकडे बाय.
हा व्हिडिओ टाकणार आहे तुम्ही.
मी काय म्हणतोय, हा काय म्हणतोय की घोडे झोपत नाही म्हणे. मी त्याला सांगितलं उभं उभं झोपतो म्हटलं, उभं राहून झोपतो म्हटलं घोडे. तर त्याला म्हटलं बसून बसलेला घोडा पाहिला नाही म्हटलं मी अजूनपर्यंत. असं म्हणतो. काय म्हणतो मग आता घोड्या वापस बग्गी घ्यायची का तुला? घोडा घेऊन गेला वापस तिकडे. थांब, तो वापस येतोय. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा घोडा मला दाखवला मी. आता मी बसेल घोडावर. मी केव्हा बसेल? माझं लग्न होणार तेव्हा बसेल मी. आता नाही बसा मी घोड्यावरती. बरोबर आहे का नाही बंटी? बंटी तिकडे बाय.
हो, बरोबर बरोबर.
हा, वेगवेगळ्या राज्यातून घोडे आलेले आणि बाकीचे घोडे ते इकडे बघ. बघा फोटो काढताय घोड्यासोबत. घोडा आणतो रे. हा, घोडासोबत फोटो काढताय.
गोडा आहे तो.
मित्रांनो हे घोडी बघा, घोडा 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 लात मारी, लात मारणार चला
नको भाऊ, मागे त्याला लात बीत मार दिन तो उपाटा कर दिन एक अर्धाले.
प्यारा आहे फक्त, मारायला नको भाऊ, नाही लफडा होऊन जाईल.
बैठने देंगे क्या? नहीं बैठने देंगे ना बच्चा. आप भाई जाओ, बांध दो.
बच्चा हो अभी छोटा आहे, छोटा आहे त्याच्यामुळे बसू देत नाही रे. हे घोडा छोटा आहे त्याच्यामुळे याला बस पाहिजे नाही मित्रांनो.
क्या कर रहे हो भाई?
हा छोटा ना.
क्या उसे है? क्या दादा, हाँ, कितने का कीमत है उसकी? क्या इसकी? इसकी हाँ, उसकी 3.5 लाख.
किंमत
3.5 लाख.
3.5 लाख रुपये.
वो पाँव में लग जाएगा ना उसको? गाड़ी में लग, गाड़ी में लग गया।
3.5 लाख रुपये किंमत.
3.5 लाख में होता है.
घोडा पांढरं शुद्ध घोडा.
चला मित्रांनो, आता पुढे जाऊया आपण. आपण घोडे पाहिले, आता दुसरे घोडे पाहू. ते त्या लाखाचे घोडे होते, आता करोडचे घोडे गेलेले आणि करोडचे घोडे आता दिसताना मला करोडचे घोड्याची बोली फक्त पहिले लागते. आणि दुसरीकडे घोडे पाहू. कुठे पाहतो ते घोडे सोडून सोडून नेत आहे, जात आहे वाटतं बाहेर. चला तर आपण दुसरीकडे पाहू आता. कोणी बोली लावत नाही इथं घोड्यांची, कारण की पहिलेच बोली लावलेली होती आधी, 2-4 दिवसात सुरुवात होते ना, तेव्हाच बोली लागते मित्रांनो. आता मी बसू का? 100 रुपये बसायचे का? मला वाटलं 10-20 रुपये घेतोय म्हटलं. अरे अल्ट्रा आहे मग.
तुम्हाला काही भरोसा नाही का?
गोळा घेस आणि पैसा दिले.
पळवत घेऊन जायचं नको, तो माणूस बेकार आहे.
असं टांग महाराज.
अरे
पळत घेऊन जाय, पळत.
बघा.
लगाम पकडाओ राव.
अरे पळत घेऊन जा ना यार.
कंडिशन हो तो जेवण कंडिशन.
लहान पोरासारखं मग.
हा.
वेगळा हात करून राहिलाय.
तर मित्रांनो बघा हा घोडा कसा करतोय, माझ्याकडे या म्हणे, माझ्याकडे या आणि फोटो काढा माझ्यासोबत, असं हा म्हणतोय. आता तो बसलेला खालती. गजब घोडा आहे. याची किंमत 5 लाखापर्यंत आहे मित्रांनो, 5 लाखापर्यंत बंटी.
हो बरोबर.
बरोबर. चला हा पण म्हणतो इकडे या. हा ब्लॅक घोडा आहे, ब्लॅक व्हाईट आणि तोंडावरती व्हाईट चादर.
मुकाटा मारून घेतो.
इकडे या म्हणे माझ्याकडे. तर बघ कसं करतोय, बघ कसं करतोय. तर मित्रांनो <laughs> आपण तुम्हाला सांगतोय इथं ना हे लावलेलं आहे बघा, जर आपण गरबा खेळतो ना नवरात्रीमध्ये तसं लावलेलं आहे इथं.
वाह, <laughs> क्या बात है.
इथं गोळांचा आणि प्रदर्शन होतं, जे मागे मागे गोळा इथं माग खूपच माग ते इथं त्याचं प्रदर्शन आणि स्वागत होतं मित्रांनो. इथं स्टेज आहे समोर, हे बघा समोर स्टेज आहे इथं आणि माग इथं बाबा इथं मेळा लागलेला आहे, जागेवरती घोडे बी आणि मेळा बी इथं. तर इथं खूपच भारी. इथं आम्ही 2-4 फोटो काढले मित्रांनो थंबनेल वगैरेसाठी. तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करतो नका विसरू नका तुम्ही का. चला पुढे जाऊया आणि आता पाण्यामध्ये मेळ्यामध्ये जाऊ. जिथं पाळणा वगैरे, मला पाळणा घेण्याची खूप हौस आहे ते.
बंद बंद कर.
चला.
सारंगखेड्याचा जे घोड्याचा बाजार बघितला होता, त्याच्या मागे त्या साईडलाच इथं शॉपिंगचा बाजार आहे. छोटे छोटे असे बाजार दिसते तुम्हाला. चला जरा पुढे जाऊ आणि पुढले बाजार बघूया. चला, हे बघा, इथं छोटे छोटे बाजार आहे इथे ठेवलेले आहे ना. तुम्हाला खरेदारी करायची आहे तर खरेदारी तुम्ही करू शकता इथं येऊन. जॉलचा फोटो आला वाटतं आपल्याला.
क्या आइटम है बाबूजी, ले
बोल का आयटम?
10 सेल सेल.
लो 10-10 रुपए में। 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10
10-10 रुपयात पाहिजे आयटम.
10 रुपयाचा आयटम द्या ना मावशीला.
है माल और आइटम केवल 20 रुपए में। जी हाँ, 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया।
मेढ्यामध्ये चाललंय आम्ही आता. मेढ्यामध्ये जिथं चक्रा फिरतो ना, मेढ्याचा चक्रा फिरतो तिथं चाललंय. चला, इकडे जायचं आपल्याला पुढे. इकडे Sarangkheda मेढ्यामध्ये 100 रुपयाची गाडा भेटेल म्हणजे मला इथं 100 रुपयाची गाडा. हे बा, चला मेढ्यामध्ये. हे बा. आलं रे खालची, आलं रे, ये खालची आलं रे, हे खालची आलं बंटे. याच्यात बसणार आहे आता, मी याच्यात बसणार आहे. बंडे, मेळा ते फिरतय ना. मित्रांनो, आता सगळे घोडे गेलेले इकडनं. ते फक्त घोड्यांची राईड वगैरे ठेवलेले आहे ना. 100 रुपये ज्याचे फोटो काढायचे फोटो काढा तुम्ही. आता शेवटचा सीन आहे मित्रांनो, कारण की आता उद्याचा शेवटचा दिवस आहे इथला. आणि इथं घोडे त्यांनी सगळे गाडीमध्ये ठेवलेले आणि गेलेले बाकीचे घोडे. तर आता आपण आता जाणार आहोत शेवट, आता घरी जाऊ. भेटूया पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी मी लवकर येणार, कारण की या वर्षी थोडा उशीर झाला होता. ओके, तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चांगला व्हिडिओ बनला असेल, तुम्ही पाहिला असेल. ओके, तर भेटूया पुढे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढा मग सांगतोय फक्त. Okay, bye.